लग्न जुळत नाहीत म्हणून सर्वच जण परेशान आहेत, फसवणूक वाढत आहे, तेव्हा काय केलं पाहिजे याबाबतची ही दीड मिनिटांची माहिती पूर्ण ऐका. सर्वप्रथम तुम्ही शेतकरी, गरीब, सर्वसामान्य कुटुंबातील असाल, सरकारी किंवा खाजगी नोकरीवाले नसाल तर विवाह संस्थेच्या नादाला अजिबात लागू नका किंवा अनोळखी ठिकाणी दलाल किंवा इतर व्यक्तीला अजिबात फोनवर विचारू नका. जर घरची कमी शिकल्या मुलींची स्थळे आहेत का, यातूनच सर्वाधिक फसवणूक होत असते. अशा मुली कोणीच देत नसलं तर त्या मुली फसवणूक करून निघून जातात. सर्वप्रथम आपला एक डिजिटल बायोडाटा बनवा. हा बायोडाटा प्ले स्टोअर फुकट मिळतो. चार पाच मित्र मिळून आपल्या गाव पातळीवर स्वतःचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा. त्यांच्या लिंक व्हायरल करू नका. त्यामध्ये फक्त ओळखीच्याच लोकांना जोडा किंवा प्ले स्टोअरवर जाऊन किंवा खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. हे सर्वच फुकट असलं तरी त्या ठिकाणी आपल्या विभागाच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या जाहिराती दिलेल्या असतील. फक्त आपल्याच विभागाच्या ग्रुप जॉईन करा. स्वतःचा ग्रुप समजून त्याचे ॲडमिन बना आणि आपल्या मित्र नातेवाईकांना त्यामध्ये ॲड करा. आम्हाला चुकूनही फोन करू नका, कारण आम्ही कोणाचंच लग्न जुळवत नाही. आपले मित्र नातेवाईक जवळची सोयरे धायरे यांच्याशी पुन्हा संबंध वाढवा, त्यांच्याशी चांगले वागा, तेच तुमचे लग्न जुळून जातील. पटतंय का पहा, पटलं तर हा व्हिडिओ शेअर करा, नाही पटलं तर.